आणि यासारख्या इतर बातम्या बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
आपण पाहत आहात ब्रेकिंग न्यूज A1 news Maharashtra या.
जो लोकांना पायावर उभं करतो.
हात तुझा घे हाती.
नमस्कार, A1 news महाराष्ट्रामध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. बातमी आहे सिन्नर तालुक्यातील वावी येथील नामदार श्री माणिकरावजी कोकाटे साहेब यांच्या विशेष प्रयत्नातून MSKVY योजनेअंतर्गत 1 कोटी 50 लक्ष निधीतून वावी
हाती पाऊल घे जिंकायचे रण सारे.
निधीतून वावी सबस्टेशन येथे 10 MVA power transformer व मुख्यमंत्री सोलर कृषी वाहिनी योजनेतून वावी सबस्टेशन अंतर्गत असणाऱ्या शेतीपंपांना दिवसा सकाळी 9 ते 5 वीज पुरवठा करण्याचे आज 18 सप्टेंबर 2025 रोजी जिल्हा परिषद सदस्या इंजिनियर समंतनीताई माणिकरावजी कोकाटे यांच्या हस्ते लोकार्पण करण्यात आले. या ट्रान्सफरचा फायदा वावी, फुलेनगर, दुसंगवाडी, कहांडळवाडी, घोटेवाडी, म्हाराळ, पांगरी, मिठसागरे, रामपूर, शाह उजनी, सुरेगाव यांना होणार आहे. या लोकार्पण सोहळ्याला गावातील सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य व वावी परिसरातील नेते मंडळी तसेच मोठ्या संख्येने ग्रामस्थ उपस्थित होते.